नमस्कार, मी रिद्धी म्हात्रे. बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे navneet rana यांच्या संदर्भातली. navneet rana बोगस जात प्रमाणपत्राचा निकाल 1 एप्रिल नंतरच येण्याची शक्यता आहे. 28 मार्चला राज्यातील दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकीचं नोटिफिकेशन जारी होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक असेल आणि नवनीत राणांना आता सुप्रीम court चा दिलासा मिळणार का हे पाहावं लागेल. भाजपकडून अमरावतीमधून navneet rana यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. राणांना दिलासा मिळाला नाही तर भाजपचा प्लॅन बी काय असणार हे सुद्धा पाहावं लागेल. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. शिवाजी, navneet rana यांच्या संदर्भातला जो जात प्रमाणपत्राचा हा निकाल आहे त्या निकालासंदर्भात आता त्यांच्या उमेदवारीच्या सुद्धा अनेक शक्यता अडकून पडण्याची बाब समोर येते. काय नेमकं घडू शकतं या निकालानंतर, उमेदवारीवर परिणाम होणार का त्यांच्या?
आपण जर पाहिलं तर हे प्रकरण 2017चं आहे. अमरावती हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे आणि यामधून navneet rana यांनी अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र दाखवलं होतं, ते खोटं आहे असं उच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर त्या लोकसभेत त्यांची लोकसभा धोक्यात आलेली आणि या सगळ्या प्रकरणावरती त्या 8 जून 2021ला जेव्हा उच्च न्यायालयाचा निकाल आला त्यानंतर त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आल्या आणि सर्वोच्च न्यायालयाने त्यांना दिलासा देत त्यांच्या या सगळ्या निकालांना स्टे दिला.
हम्म हम्म
मात्र या प्रकरणाची सुनावणी 28 फेब्रुवारीला पूर्ण झालेली आहे आणि निकाल अपेक्षित होता. मात्र आता सध्या होळीची सुट्टी असल्यामुळे 1 एप्रिल पर्यंत हा निकाल येणार नाही. जर navneet rana यांच्या प्रकरणाचा निकाल जर सध्या जर आपण पाहिला तर त्याला स्टे आहे, त्यामुळे ते अर्ज दाखल करू शकतात.
हम्म हम्म
मात्र सगळ्यात मोठा प्रश्न असा होऊ शकतो, त्यांनी अर्ज दाखल केला आणि निकाल जर विरोधात गेला तर भाजपवरती मोठी नामुष्की येण्याची शक्यता आहे.
हम्म
कारण जो उमेदवार त्यांनी दिलेला असेल त्या उमेदवार बदलण्याची गरज त्यांना त्या ठिकाणी पडू शकते. त्यामुळे सध्या भाजप ही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये राहणार आहे.
हम्म हम्म जी
सध्या त्यांना निवडणूक लढण्यापासून कोणीही रोखलं जाऊ शकत नाही. आता सध्या परिस्थिती अशी आणि निवडणुकीला त्या उभ्या राहिल्या आणि अचानक जर निकाल आला आणि तो जर निकाल त्यांच्या विरोधात आला तर त्यांच्यावरती त्याच्यासह पक्षावरती मोठी नामुष्की जी आहे येऊ शकते.
हम्म हम्म
त्यामुळे navneet rana यांच्यासाठी वेट अँड वॉचची भूमिका आहे. त्याचबरोबर इकडे आग तिकडे विहीर अशी परिस्थिती झालेली आहे, कारण मामला लिगल आहे असं म्हणायची वेळ त्यांच्यावरती आली आहे.
जी शिवाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.